नाही आता या- याच्यात काही तुम्ही लांबड लांबड करू नका इकडे.
अरे बरं घ्यायचे कितीला बैल तुम्हाला मन मोकळ्याने द्यायचे.
नाही घ्यायची आता घेतले आता. हा या आता तुम्ही मारा.
बोललो तसं बोला, मी मारायची ताप.
नाही मारा.
हे बैल कोणते? एकदा बैल जाऊ दे रे पुढं, जाऊ दे इकडं,
नाही नाही नाही
या इकडं. बोला बरं,
नाही आता नाही बोलायचं काही.
बोला थोडाफार.
नाही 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 आता नाही. आता ब्याऐंशी दहा हजार त्यांनी वाढवले म्हणून ते सत्तरच्या वर मी माझी अपेक्षा नव्हती.
असं आहे का?
हा
बरं बोललो ना तुम्हाला मी.
नाही नाही ब्याऐंशी हजारला ते पक्का बोललेले ते हजार रुपये ते.
ब्याऐंशी बोलले का ते त्र्याऐंशी बोलले?
नाही नाही ब्याऐंशी नाही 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 असं मजाक नका करू.
ना त्र्याऐंशी. आता
थाप मारा तुम्ही.
मजाक नाही, हे तुम्हाला सांगितले मी, लाखाच्या खाली नाही सांगत मी हे बैलांचे, हे तुम्हाला सांगितले. तर मध्ये दीड लाखाची जोडी, दीड लाखाची जोडी.
बरोबर म्हणून आम्ही इकडे आलो ना बाबा. आता तुझं नाव पाहून मोबाईलवर मोबाईल मग बैल मोबाईलवर पाहिले आणि जाऊ आपण बैल घ्यायला आम्हाला भाडं.
हा तुम्ही इथं आले मग तुम्हाला किती पैसे कमी आहे? सत्तर हजार रुपये कमी आहे तुम्हाला इथं. मोबाईल नाही इथं किमता कमी आहे.
हा आज सहा सात हजार भाडं लागेल आम्हाला तिथे घेऊन जायला, सोपं नाही ना.
बरं घ्यायचे कसे जाऊ दे,
नाही जे बाय जे मागायचे ते मोकळ्या मनानं मागून टाकले, मजाक नाही. ब्याऐंशी हजार रुपयाला तू बिंदास थाप मारून दे विषय आहे करू
तुम्हाला समजतं व्यवहार कुठं उरायला.
नाही व्यवहार आम्हाला समजत नाही ना मग.
माझे दोन कमी ऐंशी जास्त ऐंशी, दोन दोन कमी नव्वद माझे, तुमचे दोन जास्त ऐंशी, ते सगळं सोडून
हा नाही नाही नाही
फेर जास्ती नाही का हो?
व्यवहार कुठं उरायला सगळ्यांना कळतं,
नाही नाही आता नाही व्यवहार. गाम आम्हाला बी फुटून राहिला आता या आईला मोठं हाय होऊन गेला आता.
सगळ्यांना समजतं व्यवहार. घ्या हातावर हात घ्या आणि सांगा असं बोला.
नाही आता
बोला बोला, एक शब्द बोला आणि करा.
घ्या घ्या हातावर हात घ्या आणि
आहे तेवढ्या मध्ये आता
बोला
बोला.
नाही कारण आम्हाला
करा करा व्यवहार करा, चला चला
बोला हो, बोला हो, जाऊ द्या
भाडं खूप
घ्या ना हातावर हात.
मागे पुढे करा.
लागणार आहे.
चला आवरा पटापट करा.
नाही भाडं खूप लागणार आहे.
बरं
बोलल्याशिवाय व्यवहार होणार नाही हो,
हो
तुम्हाला पटलं तर घ्या,
करा.
भाडं लय लागतं मला.
घ्या हो, करा हो.
सांगा एक शब्द तुम्ही.
नाही
हा
गाडीवाला खापकाची गाडी.
हा मग नाही आता व्यवहार तेवढीच आहे होती कायला बस.
नाही, बोला
नाही भाऊ नाही एवढीच अपेक्षा होती आपली.
बोला हो.
भाडं आम्हाला आठ एक हजार रुपये लागून जाईल देवळ्याला जाणं
जाऊ द्या, पाचशे वाढाय द्या.
अरे पाचशेचा तर घामच फुटून राहिला इथं.
नाही बा आता नाही नाही मग आता नाही बघ, पुन्हा शब्द तू आता बोलणार ते तेव्हा
द्यायचे जे तुम्हाला बैल
नाही नाही आता नाही.
तू भाड्याचा
त्र्याऐंशी मान राहत त्या, मी दोन कमी नव्वद सांगा तिसले.
जाऊ द्या हो, बायको करी म्हणजे तिनं शिंगार करणं पडस.
नाही नाही
द्यायची ना म्हणा का येस केवढा मागा.
त्र्याऐंशी नाही ब्याऐंशी पाचशे रुपये वाढ भाऊ वाढायचे फक्त असे नाही.
तसं बोलल्यावर व्यवहार नाही होत,
नाही नाही
अहो डायरेक्ट बोला ना विषय.
तसं बोलल्यावर व्यवहार नाही होत.
नाही
या बैठक मध्ये होईल. तुम्ही शिजवलंय तुम्हीच का? तुम्ही शिजवलंय तुम्हीच का? तुमच्या समोर बैलांना ताप मारली
मार मार तू काय आता पाहू नको.
नाही आता घाम यायला लागला भाऊ आम्हाला
आमचाही काम नको काढू तू
कितीला?
आम्हाला पुरा घाम यायला लागला आता.
बी काम नको काढू, आमचाही
नाही आता हा
भलताच बेकार काम पणा करत.
नको काढून तू बी नको काढू. आता
या भावना दिला त्या शब्दाला आपण तू ताप मार आता.
बरं जाऊ द्या. बरं मी काय म्हणतो, अपमान करायचं नाही काही नाही. पंच्याऐंशी हजारला दिले.
चला द्या.
नाही नाही
काय नाव तुमचं?
दादाजी अभिमन काकुळते.
दादाजी अभिमान कापुते हे देवळ्याहून आले. हा, नामपूर बाजार सोडून इथं आले. इथं लई माग्या जोड्या आहे म्हणे. पंच्याऐंशी हजार रुपयाला. हा, दोन म्हणजे शब्द व्यवहाराला लई टाइम लागला, लई घाम फुटला. पंच्याऐंशी हजार रुपयाला हे बैल यांना दिले.
पंच्याऐंशी हजाराला दिले.
तुमचं नाव सांगा.
दत्तू गोविंद शिंदे.
दत्तू गोविंद शिंदे.
कसा वाटला व्यवहार यांचा वाला? व्यवहार चांगला आलेला आहे.
व्यवस्थित एकदम.
बरोबर. आपल्याला यांनी गॅरंटी काय दिली?
त्यांच्या नावावर आलो आम्ही म्हणून.
बरोबर. काय गॅरंटी दिली आपण?
झोपून देणार आहे त्यांना इथं बैल आपण.
झोपून देणार आहे आपण इथे. रोख कॅश व्यवहार झालेला आहे आपला.
क्या आ- उधार व्यवहार आहे.
हो हो.
पण झोपून बैल देऊ त्यांना.
चालेल.
वीस. ये दादा आपल्या नावावर येले.
बरोबर.
कुठं आले तुम्ही?
कुठून आले आपण?
नाव सांगा.
युट्यूबवर माहिती मी
तुम्ही नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगा.
संदीप सखाराम पाटील त्यांनी वीस हजार केलेले.
नाही, वीस नाही.
आता नको ना आबा. वीस हजार त्यांनी केलेले, आपण फायनल तीस सांगितलेले.
बरोबर.
बरोबर. व्यवहार एकदम जवळ आहे आणि आपण सर बरोबर माळवी देऊन खिलारी घेताय.
हो हो.
गाडी वखर गरीब सर्व गोष्टीला काही टेन्शन नाही. बैल एकदम आहे, सासा दात आहे, वासर चांगले आहे आणि फक्त थाप मारायची आहे.
बरोबर.
बरोबर.
हा, तुला नाव सांग.
नाव सांगू आपलं.
आता आहे, आता आहे, आता आहे.
प्रणव विजय पाटील.
हा, सांगा. बस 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 आबा थांबिले थोडस मागे कर रे रे. हा, काय नाव?
प्रणव विजय पाटील बोंडन.
प्रणव विज बोंडन ना, पारोळा बोंडन.
हो. हो.
वीस हजार त्यांनी केले, तीस हजार आपण सांगितले.
बरोबर.
दहा हजारचा फरक आहे.
दहा हजारचा फरक आहे.
आवणं पावणं करून होणार आहे.
होऊन जाईल. शंभर टक्का होऊन जाईल.
बोल बरं.
मी तेवढं सांगेल. मना बैल देणार आहेत, मना बैल देणार आहेत, मना बैल काय माटीना नाही येत, नवा बैल आहेत, फक्त टाकला जुवान गुंता मी बैले.
तुले बोरात देवाना तुला माटी नाही मला मात्र सोनं.
देवाली बैले त्या बी काही वकर चाला जो काही आहे नीत बुवा ते वकर चाला चालतच, पण जीवांनी फक्त मित्र लई ना या बैल पलटावर आहेत म्हणे, म्हणून मी जोडी बदलाय राहू.
असं
मी इथं तुमले फोन का तुमले व्हिडिओ टाका येवला शेत.
कारण की युट्यूबवर आम्ही आपलं फक्त जबानवर किंमत ना.
बरोबर.
मोठला येवला बैल.
तेवढं कमी
व्यवहार एकदम जवळ आहे.
हो.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
बरोबर.
विकी दादा, आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
हो, हो. वापस पाठवत
एका माणसाने पुढे पांडुदादा पुढे या, इकडे तिकडे पाहुणं करून बोलायचं. ए धावा आडाय त्यांना येऊ दे ना. अरे नाही औषध नाही शे.
या इकडे या, इकडे या.
असं उभा राह तू तू हा तू बी असं उभा राह दादा.ल्या हातवर हातल्या आणि बोला कप सुटी जाऊ द्या. ते फक्त आपले हे हा बर.
राहू द्या. त्यांचे वीस राहू द्या. पंचवीस मध्ये फायनल करून टाका.
यांचं काय म्हणणं आहे? हे दादा बी आपल्या नावावर येले, हे दादा बी येले.
बघा.
यांचं म्हणणं आहे तुमच्या नावावर आले वापस पाठवू आणि आपण वापस पाठवू पैशाला.
पाठवू नका.
बैल तीस हजार पंचवीस हजार
आम्हाला पटत नाही ते बी. आम्हाला येवर येवर नाही पटत.
दोन मिनिटं ऐकल्या, दुसऱ्याकडे चाळीस वर बी होत नाही, पण नावावर आल्यावर वापस
हा नाही.
नाही.
नाही ला औषध
आम्ही जाणार बी नाही ना हो.
नाही.
द्या बघा.
नाही ना.
नाही, काहीच बोलू नका, काहीच बोलू नका.
तुमले सांगितले ना बस, तुमले सांगितले ना बस तेवढं.
आ! हा.
हा.
शेठ.
दिले. आ!
अभी ते फटकनी निर्णय
दोन मिनिटं दादा, तुमचं नाव सांगा.
पुढे घ्या हो.
नाव सांगा आणि पहिले तर
नाव सांगा. इकडे इकडे.
नाव सांगू, नाव सांगा तुमचं नाव.
नाव सांगा.
संदीप सखाराम पाटील. संदीप सखाराम पाटील, राहणार बोंडनचे आपण, चोरा बोंडन.
राहणार बोंडन.
दादा, त्यांना व्यवहार नाही तर राहिला फक्त आपले जवळचे माणसं आहे.
हो. बरोबर.
मी तीस सांगितले, त्यांनी वीस सांगितले.
हो.
समोरचा- थांबरे भाऊ, थांबरे आबा.
ऐकून घ्या.
त्यांनी सांगितले पंचवीस वर करा, पंचवीस वर व्यवहार झालेला आहे.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन पंचवीस घेतले. दादा मान्य ना? दादा आबा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा.
सुखी राहा. चला. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
फोटो आला पाहिजे. हे माणसं लई दिवसापासून फोन करत होते आपल्याला.
असं आहे का?
हा, आपण वापस पाठवत नाही.
बरोबर. हे पहा मित्रांनो, एका नंबर जोडीत या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेली आहेत बोंडांचे ते.
सुपर बैल आहे, मावी बैल घेतले आणि पंचवीस हजार घेतले.
बरोबर. बदला केलेला आपण.
हा दादा, मान्य आहे ना?
हो, चला.
एकाहत्तर हजार
नाही म्हणा शेट्या शेठ नाही म्हणणार.
हा,
तरी त्यांचं नाही हा चालू आहे नाही का? ही तुमची नोट वापस, नंतर पंच्याहत्तर ले या.
चला, कॅन्सल.